नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे आजच्या तीन जुलै या न्यूजपेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून सर्वांचं हार्दिक स्वागत. आपली जी पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे मेहतांना पदावरून दूर करा, म्हणजे सॉलिसिटर जनरल विरुद्ध तृणमूलची पंतप्रधानाकडे तक्रार आली आहे. आता आपल्याला एक्झामच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे की सॉलिसिटर जनरल काय आहे. सॉलिसिटर जनरल जो आहे तो second highest law officer of India असतो, जो अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया म्हणजे आपला जो फर्स्ट लॉ ऑफिसर आहे ज्याला आर्टिकल सेव्हन्टी सिक्स मध्ये डिस्क्राईब केलेला आहे पॉलिटीच्या, तर त्याच्यामध्ये त्याला असिस्ट करण्याचं काम हा सॉलिसिटर जनरल करत असतो. आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहित आहे आर्टिकल सेव्हन्टी सिक्स मध्ये ऑल एक्झिक्युटिव्ह ज्या पॉवर्स आहेत एक्झिक्युटिव्ह बॉडीमध्ये अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया मोडतो आणि त्याला असिस्टन्स करण्याचं काम हे सॉलिसिटर जनरल हे करतात, एवढं लक्षात ठेवायचं. आणि बाकीचं जे आहे ती पॉलिटिकल न्यूज आहे, याला आपल्याला सॉलिसिटर जनरलचा आपण अभ्यास केला. नेक्स्ट जी आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की याच्यामध्ये दुबार पेरणीचं संकट, पावसाची दडी आणि राज्याचा बहुतांश भाग कोरडा आणि जलसाठ्यावर परिणाम. आता याच्यामध्ये काय आहे की राज्यात पाऊस होण्यासाठी अरबी समुद्र आणि बंगाल उपसागरामध्ये कमी दाबाचे तीव्र पट्टे आणि जमिनीवर बाष्प खेचून आणणाऱ्या वाऱ्याची आवश्यकता असते. सध्या अशी कोणतीही परिस्थिती दिसत नाही, त्यामुळे पुढील आठवडाभर तरी पावसाची शक्यता नाहीये. आणि जगावर दुष्काळाचे सावट कशा पद्धतीने आहे की हवामान बदलामुळे आपण बघू शकतो की अमेरिका, कॅनडा यासारख्या प्रमुख राष्ट्रासह उत्तर आफ्रिका आणि अरबी द्वीपकल्प, वायव्य भारतीय उपखंडातील देशांना ऐतिहासिक तापमानाचा सामना करावा लागत आहे. आणि अमेरिकेच्या वायव्य भागात सर्वाधिक दुष्काळ पडला असून दोन हजार बारा तेरा नंतर सर्वाधिक मोठ्या कोरड्या स्थितीमध्ये नागरिक हैराण आहेत. वर्ल्ड रिसर्च इन्स्टिट्यूटने दोन आठवड्यापूर्वी एक अहवाल सादर केला, त्यात अमेरिका, युरोपमधील काही देशासह भारत, चीन आणि बांगलादेश यांच्यामध्ये देखील दुष्काळाची छाया असल्याचं नमूद केलेलं आहे. आता माहिती आहे की चक्रीवादळ येऊन गेल्यानंतर जे बाष्पाचं प्रमाण आहे ऑब्व्हियसली कमी झालेलं आहे आणि सध्या तरी सध्या तरी अशी स्थिती नोंदवत आहेत की अजून देखील व्यवस्थित पाऊस होण्याची शक्यता नाहीये. त्याच्यामुळे काय झालं की कोरडवाहू भागामुळे अनेक ठिकाणी पेरण्याची कामं झाली आहेत, त्यामुळे पावसाची आवश्यकता आहे, परंतु आता पुरेसा ओलावा नसल्यामुळे काही ठिकाणी पेरण्या रखडल्या आहेत, ही गोष्ट चालू आहे. ओके, आता बारावीचा निकाल जो आहे जो रखडला आहे त्याच्यामध्ये बारावीचा निकाल हा तीन वर्षातील गुणाच्या आधारे लागणार आहे. आता त्या बारावीचा निकाल जाहीर करताना थर्टी थर्टी प्लस फोर्टी हे असं सूत्र निश्चित केलं, त्यानुसार दहावीच्या परीक्षेत सर्वोत्तम गुण मिळालेल्या तीन विषयाच्या गुणाच्या आधारे थर्टी पर्सेंट गुण, अकरावीच्या परीक्षेच्या गुणा गुणाच्या आधारे थर्टी पर्सेंट गुण आणि बारावीच्या वर्षाच्या शाळेतील चाचण्या, सराव परीक्षा आणि सत्र परीक्षा याच्यावर फोर्टी पर्सेंट गुण असं थर्टी थर्टी फोर्टी असं जे निकालाचं तीन वर्षाच्या निकालाच्या आधारे बारावीचा निकाल लावणार आहे. आता उत्तर उत्तराखंडचे जे मुख्यमंत्री आहेत रावत यांचा राजीनामा. उत्तराखंडचे जे मुख्यमंत्री आहेत तीरथ सिंग रावत यांचा रात्री राज्यपाल बेबी राणी मौर्य यांच्याकडे पदाचा त्यांनी राजीनामा दिला. आता याच्यामध्ये चार महिन्यापूर्वीच मुख्यमंत्र्यपदाची शपथ घेतली आहे, परंतु पुढील वर्षी राज्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर यांनी राजीनामा दिलाय असं सांगत आहे. आता बघा की पुढची जी आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की भारतीय हद्दीत ड्रोन घुसखोरीचा पुन्हा एकदा प्रयत्न झालेला आहे. आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून भारतीय हद्दीत घुसखोरीचा प्रयत्न करणाऱ्या पाकिस्तानच्या टेहळणी ड्रोनवर सीमा सुरक्षा दलाने गोळीबार करून त्या सीमेपलीकडे पोहोचवले. म्हणजे अजून एकदा ड्रोन घुसखोरी करण्याचा प्रयत्न भारतात झालेला आपल्याला दिसतोय. आता नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की राज्यातील पाच व्याघ्र प्रकल्पात सुरक्षा उपकरणं आणि विद्यार्थ्याची निर्मिती. आता आपल्याला माहित आहे की जीवत विद्युत ताराचा शोध घेणारी वीस उपकरणं महाराष्ट्राच्या वन खात्यात दाखल झाली असून राज्यातील पाच व्याघ्र प्रकल्पामध्ये ही उपकरणं वापरण्यात येणार आहेत. आता हे जीवत विद्युत तारा सोडून होणारी वन्य प्राण्याची शिकार रोखण्यासाठी या उपकरणाची मदत होणार आहे. अटल इनोव्हेशन सेंटर ही आंध्र प्रदेशातील श्री कृष्णदेवराय विद्यापीठातील डब्ल्यू डब्ल्यू एफ इंडिया यांच्या सहकार्याने दोन हजार एकोणीस मध्ये ही स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेत जिवंत विद्युत प्रवाह कसे शोधायचे यासाठी काय आव्हाने आहेत हे देण्यात आली. स्पर्धेत कुप्पम अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांनी ही संकल्पना मांडलेली दिसते. हे जिवंत विद्युत प्रवाह कुठे सोडण्यात आला आहे याचा उपकरणाच्या माध्यमातून तीन मीटर अंतरावरून शोध घेता येतो. या उपकरणात बीप बीप असा आवाज येऊन त्यात टॉर्च बॅटरी इंडिकेटर आहे आणि उपकरणाची बॅटरी संपत आल्यास लगेच भ्रमणध्वनीद्वारे चार्जर देखील करण्यात येते. आता जे वीज ताराद्वारे जे शिकार होत आहे त्याच्यात शिकारीला आळा बसणार आहे आणि तृणभक्षी प्राणी पिकाचे नुकसान करतात म्हणून शेतकरी कुंपणावर जीवंत विद्युत प्रवाह सोडतात आणि शिकारीही वन्य प्राण्याच्या शिकारीसाठी याचाच वापर करतात. यात कित्येकदा शेतकरी आणि ग्रस्त झालेल्या वन कर्मचाऱ्याचा देखील मृत्यू होतो. हे उपकरण वनक्षेत्रात काम करणाऱ्या वन कर्मचाऱ्यासाठी सोयीस्कर ठरणार असल्याचं सांगितलंय. आता नेक्स्ट आपलं जे संपादकीय पेज आलंय त्याच्यामध्ये महासाथीचे लोकांचे जीवित रक्षण आणि लोककल्याणासाठी आपण कायद्याचे राज्य या संकल्पनेचा वापर कितपत केला हा सरन्यायाधीशाचा प्रश्न महत्वाचाच आहे. आता ह्याच्यामध्ये राजकुमार सॉरी राजा नंदकुमार यांनी तत्कालीन गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग यांच्या विरुद्ध लाचखोरीचा आरोप केला होता. त्यानंतर काही काळातच राजा नंदकुमार यांच्यावर कागदपत्रात फेरफार केल्याचा आरोप ठेवण्यात आला आणि पंधरा जून एक अठराशे पंच्याहत्तर रोजी आरोपाखाली राजा नंदकुमार दोषी ठरले आणि त्यांना देहांताची सजा ठरवण्याचं काम वॉरन हेस्टिंगच्या निकटचे सहकारी सरन्यायाधीश चार्ल्स इम्पी यांनी केले. आता स्वतंत्र काळामध्ये तुम्हाला माहितच असेल वॉरन हेस्टिंग जो होता तो पहिला गव्हर्नर जनरल ऑफ बेंगाल असं आपण त्याला संबोधलं जातं आणि त्याचा कार्यकीर्द जर आपण बघितली तर सतराशे त्र्याहत्तर ते सतराशे पंच्याऐंशी मध्ये त्याची कार्यकिर्द बघतो. त्याच्याच कारकिर्दीमध्ये रेग्युलेटिंग ऍक्ट म्हणा किंवा पिट्स इंडिया ऍक्ट म्हणा रोहिला वॉर पण याच काळात झालेलं दिसतंय. फर्स्ट मराठा वॉर म्हणजे seventeen seventy five to eighty two म्हणजे ट्रिटी ऑफ सालबाई ही झालेली होती, ही पण वॉरन हेस्टिंगच्याच काळामध्ये घडली आहे. आणि सेकंड म्हैसूर वॉर जे झालेलं होतं अठराशे ऐंशी ते चौऱ्याऐंशीच्या काळात, हे वॉरन हेस्टिंगच्या पिरियडमध्ये ह्या झालेल्या गोष्टी आहेत. आता याच्यामध्ये या खटल्यात अनेक उल्लेखनीय बाबी, जसं स्थानिक न्यायाधीशाकडून चालवल्या जाणाऱ्या स्थानिक न्याय खटला आधी नेण्याऐवजी तो ब्रिटिश न्यायाधीश ज्युरीपुढे उभारला जायचा, त्याच्या न्यायाधीशात खटला येत होता नाही आता वादाचा विषय ठरेल. नंतरच्या काळात म्हणजे एक प्रकारे हेस्टिंगवरचा जो आरोप आहे त्याची हिंमत दाखवण्याची राजा नंदकुमारला कशी किंमत भोगावी लागली हा उल्लेख अशाच इंग्रजी शब्दामध्ये भारताचे विद्यमान सरन्यायाधीश एन व्ही रमणा यांनी नुकताच एक जाहीर व्याख्यान केला. त्यात व्याख्यानाचा विषय होता कायद्याचे राज्य असा होता आणि पारतंत्र्याच्या काळात कायदे कसे वसाहतवादी ब्रिटिशांना बाजूने वापरले जात या मुद्द्याचं त्यांनी स्पष्टीकरण केलं. आता त्याचं कोरिलेशन म्हणजे वॉरन हेस्टिंगच्या काळातलं राजा नंदकुमारचं कोरिलेशन आजच्या काळातला आपल्या सरन्यायाधीश व्ही व्ही एन व्ही रमनच्या व्याख्यानात केलेलं आहे की ज्यांनी रिसेंट कायद्याचं राज्य असं भाषण दिलं आणि त्याच्यामध्ये पारतंत्र्याच्या काळात जे कायदे होते ते ब्रिटिशांच्या उपयुक्त कसे होते आणि आजच्या काळात ही कसे आहेत ह्याच्यावर त्यांनी एक प्रकारे प्रकाश टाकला. मात्र या व्याख्यानात महत्वाचे ठरलेले प्रतिपादन म्हणजे सत्ताधारी बदलण्याच्या अधिकारातून निरंकुशतेला आळा घालण्याचं असं नाही, त्यावर स्पष्टीकरण सतराशे पंच्याहत्तरचा आजचा काळ हा आढावा न घेता संकल्पनावर भर देऊन येत्या काळासाठी चार अपेक्षा मुद्दे मांडले. कायदे स्पष्ट सर्वांसाठी आणि उपलब्ध असावेत, कायद्यापुढे सर्व समान असावेत या विधानाची व्यापकता ओळखावी, कायदे घडवण्याचा आणि सुधारण्याचा समाजाचा हक्क अबाधित राहावा, भक्कम स्वतंत्र न्यायपालिका कार्यरत व्हावी असे अनेक मुद्दे त्यांनी त्याच्या भाषणामध्ये मांडले. त्यासाठी व्याख्यानाची लेखी प्रत पुन्हा पुन्हा वाचल्यास प्रत्येक वेळी जाणवतो की न्याय आपले न्यायाधीश जे रमणा आहेत त्यांचा संयम न पटणाऱ्या अनेक गोष्टी असतील पण गोष्टीचा वृत्तपत्रीय म्हणजे त्यांच्या भाषणावर एक प्रकारे एक प्रकारे आर्टिकल आले की न्यायाधीशांनी जे भाषण दिले कायद्याचे राज्य त्याला एक प्रकारे कोरिलेट केलंय. त्याच्यामध्ये कोठ्यामध्ये सत्तर टक्के बंदी खटले अनिर्णित राहिल्याने तुरुंगात राहतात हा अप्रिय उल्लेख टाळतात. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी कायद्याचे राज्य दिलेलं आहे, परंतु महत्वाचं आहे की सत्तर टक्के जे आपले तुरुंगात व्यक्ती असतात त्यांना खटलेच मिळत नाहीत, खटले अनिर्णित राहिल्यामुळे कितीतरी दिवस ते तुरुंगात राहतात. कायदे घडवण्याचा आणि सुधारण्याचा समाजाचा हक्क या मुद्द्याची चर्चा करताना जणू संयमपणाला लावताना नागरिकत्व दुरुस्ती कायदा, नवे तीन शेतीविषयक कायदे यांचा होणारा विरोध या रस्त्यावर येऊन चिघळणाऱ्या असताना सुसूत्रीकरण केलेल्या कामगार कायद्यांनी आधीच दबलेल्या संघटनाकडून दबका विरोध यापैकी एकाही आंदोलनाचा उल्लेख त्यांनी केला नाही. वास्तविक भारतीय नागरिकांनी आपल्या हक्कासाठी अंमलबजावणी अप्रत्यक्षपणे निवडणुकीतून करणे आवश्यक आहे याची आठवण ते देतात. मात्र कायदे करण्याचा समाजाचा हक्क प्रत्यक्षात सत्ताधारी निवडण्याचा हक्क एवढ्याच स्वरूपाचा आहे. म्हणजे आपण काय करतो की सत्ताधारी पक्षाला निवडून देतो आणि ते आपल्या बाजूने कायदे करतात, एक प्रकारे असं म्हणायचं आहे. आणि त्याच्यामध्ये हे आर्टिकल अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या भाषणात त्यांनी ताज्या घडामोडीपैकी एकच उल्लेख थेटपणा केला तो म्हणजे कोविड नाईन्टीनच्या महासाथीचा. हा प्रश्न जगापुढचाच आहे आणि अशा वेळी या साऱ्यांनीच वेळ काढून मुद्दाम विचार करायला हवा. लोकांचे जीवित रक्षण, लोककल्याण यासाठी आपण कायद्याचे राज्य ह्या लोकसंख्येचा वापर कितपत करत आहोत याच्यावर देखील त्यांनी भर दिलेला दिसतोय.
नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की गृह कर्ज आता किमान दरावर भेटणार आहेत. एल आय सी हाऊसिंग फायनान्सने सिक्स पॉईंट सिक्स टक्केची भेट दिली आहे. कोरोना प्रसार आणि टाळेबंदीचे निर्बंध यांच्या दरम्यान ग्राहकाकडून कर्ज कर्जासाठीची मागणी कमी झाली असताना गृह कर्जाचे व्याजदर किमान पातळीवर ठेपलेले आपल्याला दिसतात. ऑब्व्हियसली आता सगळ्यांनाच कर्ज घ्या म्हणून स्पॉन्सर करायचंय आणि त्याच्यासाठी ते व्याजदर जे आहेत व्याजदर कमी ठेवले म्हणजे काय होईल की जास्तीत जास्त लोक लोन घेतील आणि बाजारात पैसा एक प्रकारे येईल, म्हणजे जी आपली डिमांड आहे बाजाराच्या मार्केटची ती एक प्रकारे वाढण्यास मदत होईल. एल आय सी अध्यक्षाची जी निवृत्ती आहे ती बासष्टव्या वर्षी केली जाणार आहे. एकमेव सार्वजनिक आयुर्विमा कंपनीचा भांडवली बाजारात प्रवेश सुकर. भांडवली बाजार प्रवेश करण्यासाठी सज्ज देशातील एकमेव सार्वजनिक आयुर्विमा कंपनीच्या अध्यक्षपदाचे निवृ-, निवृत्तीचे वय आता दोन वर्षांनी, म्हणजे आधी साठ वर्ष होतं तर आता दोन वर्षांनी वाढून ते बासष्ट वर्ष करण्यात आलेलं आहे. यासाठी भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजे एल आय सी कर्मचारी नियमन एकोणीसशे साठ मध्ये आवश्यक ते बदल केले जाणार असल्याचं आपल्याला सांगण्यात आलं. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग नेक्स्ट न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home. Please do like, subscribe to our lecture. Thank you for listening my lecture.